हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही.
तू आडात ये, मग तुला सांगत होती नमुने कसे.
कायद्यापेक्षा कुणी श्रेष्ठ नाही.
तुम्हाला डाव टाकायचा काय मराठ्यात? अरे त्याला तर आम्ही नीटच करू, पण तुम्ही नीट राहा.
मराठ्यांचा ओबीसी आरक्षणाचा लढा दिवसेंदिवस तीव्र होताना दिसून येत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मनोज जरांगे यांच्यावर केलेल्या विधानाचा जरांगेंनी सोमवारी चांगलाच समाचार घेतला आहे. अजित पवार म्हणाले होते की कायदा सुव्यवस्था बिघडेल असे काहीजण करत आहे, मुंबईकडे मोर्चा आणण्याची भाषा करत आहे, परंतु कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्यांची गय केली जाणार नाही असे अजित पवार म्हणाले होते. त्यावर सोमवारी बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की तुम्ही गप्प होतात ते बरे होते, कारण तुम्ही मराठा आरक्षणाच्या बाजूने आहात की विरोधात हे कळत नव्हते, मात्र आता तुमचे खरे रूप समोर आलेले आहे. जरांगे पाटील पुढे म्हणाले की तुम्ही मराठ्यांना विनाकारण जागे केले आहे, तुमचे बारामतीवर किती प्रेम आहे ते कळले आहे, तुमच्या जे पोटात होते ते ओठावर आलेले आहे. मराठ्यांचे वाटोळे करण्याची तुमची जी जुनी सवय आहे ती पुन्हा लक्षात आली, अशा शब्दांत जरांगे पाटलांनी अजित पवारांना सुनावले आहे.
काही जण टोकाचं बोलताय, मुंबई मध्ये येण्याची भाषा करताय. जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही. कायद्यापेक्षा कुणी श्रेष्ठ नाही, ही पण गोष्ट आपण लक्षात घ्या.
आज बी कोणतरी भोकलं म्हणते, भोकायला कमीच पडा. तेव्हा म्हणतो मुंबईत आल्यावर कारवाई करतो, तू आडात ये, मग तुला सांगत होती नमुने कसे. शांततेतच सांगणार आणि तो थोडं थांब, मग तुला कळल मराठी काय असते. कारवाई कोणावर करतो रे? तो ह्यावर कारवाई करायचं जर मागं लागले ना, तो ह्या गावचेच मराठी तो राजकीय सुपडा साफ करते. हो, मराठ्याचा जर नादी लागला तर.